नमस्कार. चित्रपटसृष्टीत खलनायकी भूमिकेतून प्रसिद्धी झोतात आलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते nd prasad यांनी त्रेचाळीसव्या वर्षी आत्महत्या केली आहे. कोचीजवळील कलामसेरी इथल्या त्यांच्या घराबाहेर असलेल्या एका झाडाला त्याने गळफास लावून घेतला आहे. प्रसादने नवीन पॉली यांच्या ॲक्शन हिरो बिजू या सिनेमात काम केले होते. मिळालेल्या माहितीनुसार प्रसादची बायको देखील त्याच्यासोबत राहत नव्हती. तो अनेक दिवसांपासून नैराश्याच्या गर्तेत होता. यातूनच त्याने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे. त्याच्या पश्चात पत्नी व दोन मुले असा त्यांचा परिवार आहे. त्याच्या मृत्यूच्या बातमीने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून दोन मुलांच्या डोक्यावरील बापाचे छत्र हे अगदी कमी वयातच हरपलं आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या प्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.